चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ajay sir Acc Academy गोंदियामध्ये आपला पुन्हा स्वागत करत आहे. चला, काल आपण मराठी व्याकरणाचा जो पहिला भाग आहे, मराठी भाषेचे उगमस्थान, ते आपण घेतलेला आहे. ठीक आहे. काल ज्यांनी क्लास अटेंड नाही केली त्यांनी यूट्यूबवर जायचं, तिथं Acc Academy Gondia search करायचं आणि मराठी भाषेचं उगमस्थान हा पहिला व्हिडिओ जो आहे काल जो टाकलेला आहे तो बघून घ्यायचं, कारण हा जो व्हिडिओ आहे हा त्याचा नंतरचा भाग आहे. हा केव्हा समजणार? जेव्हा तो पहिला व्हिडिओ जर तुम्ही बघाल त्याच्यानंतर हा व्हिडिओ समजणार. ठीक आहे. चला, पोलीस भरती 2025 किंवा अजून 2025मध्ये जे काही राज्य शासनाच्या ज्या जागा निघणार आहेत त्याच्यासाठी हे उत्तम क्लास आहे. बघा, आता काल आपण घेतलेलं होतं मराठी भाषेचे उगमस्थान. ठीक आहे, याच्यामध्ये पुढचा भाग आपण घेणार आहोत. आता यामध्ये <clears throat> काल सांगितलं होतं की मातृभाषा सर्वांनाच माहीत आहे, मातृभाषा म्हणजेच काय. पण मराठी व्याकरणामध्ये याच्यावर प्रश्न असा विचारला जाते की भाषेचे स्वरूप किती? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला माहीत नसते. तर भाषेचे स्वरूप, भाषेचे स्वरूप आहे 3. भाषेचे स्वरूप किती आहे? 3. <clears throat> पहिला आहे मातृभाषा. पहिली काय आहे? मातृभाषा. त्यानंतर बोलीभाषा, बोली भाषा, आणि तिसरा आहे प्रमाण भाषा. लक्षपूर्वक आहे का? जेव्हा आपल्याला प्रश्न विचारले जाते मराठी व्याकरणामध्ये तेव्हा भाषेचे स्वरूप किती हा जर प्रश्न विचारला की तुमचं उत्तर असायला पाहिजे 3. ठीक आहे. कोणतं कोणतं? पहिला आहे मातृभाषा, दुसरा आहे बोलीभाषा आणि तिसरी आहे प्रमाण भाषा. आता मातृभाषा म्हणजे काय हे सगळ्यांनाच समजतं की जे घरी आपण बोलतो, आई वडील जे आपल्याला बोलायला लावतात, प्रत्येकांच्या घरामध्ये जी भाषा बोलली जाते तिला म्हणतात मातृभाषा. आलं लक्षात? आता बोलीभाषा म्हणजे काय? बोलीभाषा म्हणजे जे आपण व्यवहारात जे काही भाषा बोलतो. बोलीभाषा म्हणजे काय की जे व्यवहारात भाषा बोलतो. समजून घ्या, एखादा कुटुंब आहे, त्या कुटुंबाला फक्त मराठी भाषा येते आणि दुसरी एखादी इंग्रजी येत असेल. दुसरा एखादा कुटुंब आहे, त्याला इंग्रजी येत नसेल, मराठी येत असेल. मग आता दोन्ही एकमेकांबद्दल संवाद कसे साधतील?
मग जे काही तिसरी भाषा त्यांना जे येत असेल, दोन्हीला जी काही तिसरी भाषा येत असेल, ते जे भाषांमध्ये जे संवाद करतात, जे व्यवहार करतात आणि त्या व्यवहार करताना ज्या भाषेचा ते उपयोग करतात त्यांना बोलीभाषा असे म्हणतात. आलं लक्षात? जनरली बघा, आम्ही घरी समजून घ्या एखादा मराठी माणूस असेल तो घरी मराठी बोलतो, पण जेव्हा त्याला व्यवहारात बोलायचं असेल, समोरच्याला जर मराठी येत असेल तर तो हिंदीत बोलतो, हिंदी नाही येत असेल तर इंग्रजीत बोलतो, इंग्रजी नाही येत असेल तर अजून कुठली दुसरी भाषा जर येत असेल त्याला तर त्या भाषेत तो बोलतो. म्हणजे व्यवहार त्यांचा चालू आहे की नाही? ज्या भाषेद्वारे व्यवहार होतो, व्यवहार करताना जी भाषा तो यूज करतो त्याला म्हणतात बोलीभाषा. आलं लक्षात? बोलीभाषा समजलं? तिसरं आहे प्रमाण भाषा. बरं, प्रमाण भाषामध्ये ज्या भाषेचा प्रमाण दिलेला असतो. आता प्रमाण दिलेला असणे म्हणजे काय, की लिहिणे, कुठेतरी लिहून ठेवलेला असणे, त्याचं प्रमाण दिलेलं असणे, म्हणजे कुठेतरी ते लेखन असणे. आता बघा, आणि हे कुठे यूज होतात, जसं आता पुस्तकीमध्ये जे तुमची भाषा दिलेली असते, कथा कादंबरीमध्ये तुमच्या भाषा दिलेल्या असतात. एखाद्याला आपल्याला पत्र द्यायचं आहे, जसं कलेक्टर साहेबांना पत्र द्यायचं आहे किंवा तुमच्या शिक्षकांना पत्र द्यायचं आहे किंवा कुठेही तुम्हाला जर पत्र द्यायचं असेल तर पत्र आपण प्रमाण भाषेचा यूज करतो. आपण तिथं बोली भाषेचा यूज करत नाही, आपण तिथं मातृभाषेचा वापर करत नाही, आपण तिथं कोणत्या भाषेचा वापर करतो? प्रमाण भाषेचा. आदरणीय हे ते जे काही आपण व्यवस्थित लिहितो ना, जसं कलेक्टर साहेबांना पत्र लिहायचं तर आदरणीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय असं आपण लिहितो की नाही? तर अशा प्रकारे जे त्यांचे जे प्रमाण दिलेलं असते त्याला प्रमाण भाषा असे म्हणतात. आलं लक्षात? भाषेचे स्वरूप किती? 3. कोणते कोणते? मातृभाषा, बोलीभाषा आणि प्रमाण भाषा. हे क्लिअर झालं पूर्ण? आलं लक्षात? आता याच्यानंतर भाषा म्हणजे काय हे काल आपण सांगितलं होतं. भाषा म्हणजेच काय की तुमचे आमचे विचार व्यक्त करण्याचे जे काही साधन असते त्याला भाषा असे म्हणतात. आलं लक्षात? भाषा म्हणजेच ऐकणारा आणि बोलणारा यांना एकमेकांना जोडणारा जो पोल असतो, जो पूल असतो, त्याला काय म्हणतात? भाषा असे म्हणतात. भाषाच म्हणजे दोनहीचे विचार व्यक्त करण्यासाठी ज्या माध्यमाचा विचार केला जातो त्याला भाषा असे म्हणतात. आलं लक्षात? कारण भाषा हा नुसती भाषा नाही आहे, भाषा म्हणजे आत्मविश्वास प्रकट करण्याचं साधन आहे. भाषामध्ये एक जिव्हाळा आहे, दोन नाती जोडण्याचा एक साधन आहे भाषा. जर आपल्याला भाषा आली नसती तर दोन नाती आपल्याला जुळवता आली नसती. भाषेचा खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट आहे. ती कुठलीही भाषा असो, मराठी असो, हिंदी असो, इंग्रजी असो, अजून कुठलीही असो, भाषा म्हणजे दोनहीचे विचार व्यक्त करण्यासाठी जो जोडणारा जो साधन आहे, पूल जो आहे, त्याला भाषा असे म्हणतात. त्याच्यामध्ये मातृभाषा, बोलीभाषा, प्रमाण भाषा अशा प्रकारचे तीन तिथं स्वरूप दिलेले आहेत. आलं लक्षात? आता काल आपण सांगितलं होतं की अक्षर अक्षर. तर अक्षर म्हणजेच काय? नष्ट न होणारे. अक्षर म्हणजेच काय? नष्ट न होणारे. जे आपण लिहून ठेवतो, जे आवाज आहेत, ज्या ध्वनी आहेत, त्यांच्या ज्या खुणा आहेत, त्या खुणा आपण कुठेतरी लिहून ठेवतो, विरघळता कामा नये म्हणून आपण ते कुठेतरी लिहिल्या जाते, म्हणून त्याला आपण अक्षर असे म्हणतो. हे त्याची व्याख्या आहे, लक्षात ठेवायचं. अक्षर म्हणजे नष्ट न होणारे. अक्षर म्हणजे काय? नष्ट न होणारे. म्हणजे आवाजाच्या किंवा ध्वनीच्या ज्या खुणा आहेत, ध्वनीच्या खुणा किंवा आवाजाच्या खुणा हे कुठेतरी लिहून आपण ठेवतो, त्याला म्हणतात अक्षर. ही व्याख्या आहे. मग याची रचना काय आहे हे वर्णमालेत सांगणार आहोत, तरी पण रचना म्हणजे अक्षर समजून घ्या, हा क आहे, क हा अक्षर झाला, पण याची उत्पत्ती कशी झाली, म्हणजे हा क कशा प्रकारे बनण्यात आला हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. मग ते कसं बनेल? क हा पाय मोडलेला आहे इथं, त्याला अ ची मात्रा आपण लावू तर क हा बनणार आहे. याला म्हणतात व्यंजन, याला म्हणतात स्वर आणि याला म्हणतात अक्षर. लक्ष ठेवा रे, मराठी व्याकरणामध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला हे विचारल्या जाईल. मग आता हे विचारण्याची पद्धत कशी आहे हे वर्णमालेत सांगणार आहोत तुम्हाला. कशा प्रकारे तो विचारल्या जातात, कशा प्रकारे प्रश्न निर्माण केला जातो, कशा प्रकारे त्या प्रश्नांचा उत्तर दिला जातो, लक्षात ठेवायचं. मग अक्षर म्हणजे नष्ट न होणारे ही तिची व्याख्या झाली, लक्षात ठेवायचं. जसा प्रश्न विचारला तसा उत्तर द्यायचं आहे. व्याख्या विचारली तर व्याख्या द्यायचं आहे, व्याख्याचं उत्तर द्यायचं आहे, आणि रचना विचारली तर रचनाचं उत्तर द्यायचं आहे. पोरं इथं गोंधळतात कसं, जर अक्षर विचारलं तर ते रचना सांगून देतात. क म्हणजे व्यंजन प्लस स्वर बराबर अक्षर. चुकलेलं नाही आहे, हा बरोबर आहे, पण त्यांनी विचारला काय तो तर सांगा ना. परीक्षार्थीने जो विचारलेला आहे, परीक्षा घेणाऱ्याने जो विचारलेला आहे त्याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. आलं लक्षात? आता याच्यामध्ये प्रश्न कसे विचारले जातात समजून घ्या. हा आहे क, पहिला क प्लस अ, दुसरा क प्लस अ, तिसरा कृ प्लस अ, चौथा क प्लस आ. मग इथं प्रश्न विचारलेला असतो, खालीलपैकी योग्य जोडी ओळखा.
बघा, प्रश्न कशा विचारला जातो, खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. मग तुम्हाला माहीत असायला पाहिजे की ह्या क जो अक्षर आहे तो कशा प्रकारे बनण्यात आला आहे, <coughs> काय त्याचा कॉन्सेप्ट हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. मग आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की हा तर क डायरेक्ट अक्षर आहे इथं आणि हा इथं स्वर आहे. मग आता डायरेक्ट तिथं अक्षर आहे, इथं स्वर आहे, त्याची जोडी बनणार का? हा नाही, कारण अक्षराला अक्षरत्व प्राप्त होण्यासाठी व्यंजनासोबत स्वराची आवश्यकता भासते. लक्षात ठेवायचा, अक्षराला अक्षरत्व प्राप्त होण्यासाठी व्यंजनाला स्वराची आवश्यकता भासते. व्यंजन हे स्वतंत्र उच्चाराचे नसतात, स्वर हे स्वतंत्र उच्चाराचे असतात. दोन स्वर मिळून एक अक्षर बनू शकतो, पण दोन व्यंजन मिळून एक अक्षर बनू शकत नाही. कसं बघा, समजून घ्या. हा क आहे व्यंजन आणि हा पण क आहे व्यंजन, आलं लक्षात? तर दोन्ही क मिळून डबल क बनणार, जसं हे क, आला लक्षात? पण हा पण संयुक्त व्यंजन बनणार. जोपर्यंत इथं स्वर येणार नाही तोपर्यंत हा जोडाक्षर तयार होणार नाही. आलं लक्षात? दोन व्यंजन, दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यंजन प्लस एक स्वर जर मिळेल तर त्याला काय म्हणतात? जोडाक्षर असे म्हणतात. लक्षात ठेवायचं. आणि दोन सेम जर असतील तर त्याला द्वित्त असे म्हणतात. लक्षात ठेवायचं. समोर सांगणार आहो मी कुठे, वर्णमालेमध्ये. पण आता तुम्हाला याच्यासाठी सांगत आहो की तुम्हाला इथं अक्षर आलेलं आहे, नष्ट न होणारे, म्हणजे आवाजाच्या किंवा ध्वनीच्या खुणा आपण कुठेतरी लिहून ठेवतो, त्याला अक्षर म्हणतात. हे झाली त्याची व्याख्या आणि त्याची रचना अशा प्रकारे केली जाते. आलं लक्षात? आता मी म्हटलं मगाशी की दोन स्वर मिळून एक शब्द तयार होऊ शकते, दोन स्वर मिळून एक शब्द तयार होऊ शकते, पण दोन व्यंजन मिळून एक शब्द तयार होऊ शकत नाही, कारण स्वर हे स्वतंत्र उच्चाराचे असतात, व्यंजन स्वतंत्र उच्चाराचे नसतात. आणि परीक्षामध्ये प्रश्न कसे विचारले जातात? खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मग पहिला असेल स्वर स्वतंत्र उच्चाराचे असतात, व्यंजन स्वतंत्र उच्चाराचे असतात, स्वर स्वतंत्र उच्चाराचे नसतात, व्यंजन स्वतंत्र उच्चाराचे नसतात. दोन वेळा असतात असतात, दोन वेळा नसतात नसतात. मग आपल्याला माहीत पाहिजे की कोणता करेक्ट आहे. मग कोणता करेक्ट आहे? स्वर स्वतंत्र उच्चाराचे असतात. दोन स्वर मिळून एक शब्द तयार होऊ शकते. कसं बघा आता, आ काय आहे? स्वर आहे, प्लस ई काय आहे? स्वर आहे. दोन्ही मिळून काय झालेला आहे? आई झाला की नाही? मग आई हा शब्द आहे की नाही आहे? आई आहे. दोन स्वर मिळून एक शब्द झाला की नाही आहे? पण दोन व्यंजन मिळून शब्द कधीच तयार होत नाही जोपर्यंत त्याला स्वराची आवश्यकता भासत नाही तोपर्यंत तो कधीच त्याला ना अक्षर बनेल ना शब्द बनेल. आलं लक्षात? आता काय आहे शब्द, काय आहे वाक्य, ते मी आता सांगणार आहोत. एवढं कळलं कशा प्रकारे आपण केलं? आणि इथं क प्लस होणार नाही, हा क याचा पाय मोडलेला आहे. कधी पण व्यंजनाचा पाय मोडल्या जाते, व्यंजनाला पाय मोडून लिहिण्याची प्रथा आहे. जर त्याचा पाय मोडलेला नाही तर तो व्यंजन नाही, तो अक्षर आहे. आलं लक्षात? म्हणून हा जो आहे क पाय मोडलेला आहे म्हणजे व्यंजन आहे, व्यंजन प्लस अ बरोबर क. आणि हा क्रू आहे तर क्रू तर आहेच नाही, वेगळाच आहे. आणि क प्लस आ बराबर का होते, क होत नाही. पण इथं क हा अक्षर आहे, इथं पाय मोडलेला आहे का असा? नाही आहे. जर याचा पाय मोडला नाही म्हणजे हा अक्षर आहे, आणि जर याचा पाय मोडला असता तर तो व्यंजन असता. आणि इथं जर क हा पाय मोडलेला आहे म्हणजे व्यंजन आहे, व्यंजन प्लस आ बरोबर का, हा बनलेला आहे तुमचा अक्षर. एवढं समजलं? एकदम साधा आणि सिंपल आहे. ज्याचा पाय मोडला आहे, पाय मोडणे म्हणजे अशी खाली आडवी रेषा देणे छोटीशी, ज्याचा पाय मोडलेला आहे म्हणजेच तो व्यंजन, ज्याचा पाय मोडलेला नाही म्हणजे तो एकतर स्वर असू शकतो किंवा अक्षर असू शकतो. आलं लक्षात? मग काय आहे स्वर अक्षर वगैरे हे वर्णमालेत तुम्हाला सांगणार आहोत. एवढं समजलं? ठीक आहे. आता एक आहे शब्द. बघा, प्रत्येक शब्दाची मी तुम्हाला व्याख्या पटवून देतो, कारण परीक्षेमध्ये नुसते व्याख्या विचारले जातात. आता ॲडव्हान्स लेवल आलेला आहे, पहिलेसारखा विचारत नाही, सोपे सोपे प्रश्न कधीच विचारत नाही. भारताचा राष्ट्रपती कोण आहे हे कधीच विचारत नाही, पण आता सध्या जो आहे त्याचा क्रमांक किती आहे ते विचारले जाते. आलं लक्षात? म्हणून <coughs> सोपे सोपे नाही विचारत, कारण आताच्या परीक्षा घेणाऱ्याला माहीत आहे सोपे सोपे प्रश्न पोरांनी पाठांतर करून टाकले. आता आपल्याला जो लेवल ॲडव्हान्स करायचा आहे आपल्या पद्धतीने, असे प्रश्न आपल्याला स्वतःच क्रिएट करायचे आहे की त्याच्यामधून आपण त्याचं उत्तर काढू शकतो. आलं लक्षात? मग बघा आता शब्द, शब्द म्हणजे काय? आता तुम्हाला पहिले सांगितलं होतं अक्षर म्हणजे काय? अक्षर म्हणजे व्यंजन प्लस स्वर म्हणजे अक्षर, बरोबर ना? आता शब्द म्हणजे काय? अक्षरांच्या, लक्षपूर्वक आहे का, अक्षरांच्या क्रमांकाला जर काही विशिष्ट अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला शब्द असे म्हणतात. एवढा समजला? पुन्हा ऐका, शब्दाची व्याख्या काय आहे? अक्षराच्या क्रमांकाला काही विशिष्ट अर्थ प्राप्त होत असेल तर त्यालाच शब्द असे म्हणतात. आला लक्षात? उदाहरण बघा, जसं आता भारत, भा हा अक्षर, र हा अक्षर, त हा अक्षर, तर भाच्या नंतर र, रच्या नंतर त, असे व्यवस्थित क्रमांक आलेला आहे भारत. तर हा जो क्रमांक युक्त शब्द जो झालेला आहे तर तो त्याला अर्थ प्राप्त झाला की नाही भारतला, म्हणून हा शब्द हा अर्थपूर्ण आहे. समजून घ्या, याला जर र त भा, रत भा हा काही शब्द झालेला आहे का? नाही. किंवा त र भा असं काही आहे का? नाही. तर <coughs> अक्षराच्या व्यवस्थित क्रमांकाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला शब्द असे म्हणतात. कॉन्सेप्ट क्लिअर ठेवायचं, समजला? मग आहे वाक्य. मग काय आहे? वाक्य. आता वाक्य म्हणजे काय? सेंटेन्स. वाक्य म्हणजे काय? मग त्याचं पण एक व्याख्या आहे की शब्दांच्या क्रमांकाला व्यवस्थित अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला वाक्य असे म्हणतात. आलं लक्षात? आता समजा बघा, आता याला उदाहरण देतोय मी. उदाहरण असं की मी गोंदियात राहतो, हा एक शब्द, हा एक शब्द आणि हा एक शब्द, बरोबर? मी गोंदियात राहतो म्हणजे किती स्पष्टपणे आपल्याला वाक्याचा अर्थ कळून चुकला की हा गोंदियात राहते, बरोबर आहे? म्हणजे लिहिण्यात, वाचण्यात, ऐकण्यात आपला व्यवस्थित वाटत आहे की नाही? क्रमांक बरोबर आहे की नाही? समजून घ्या, जर असा असता राहतो गोंदियात मी, तर हा कधी क्रियापद कधी समोर येते का? नाही. क्रियापद कधी समोर येते? नाही. वाक्यामध्ये पहिले कर्ता, मग कर्म, मग क्रियापद. आला लक्षात? तर मी गोंदियात राहतो हा सिंपल वे आहे, ऐकण्यामध्ये, वाचण्यामध्ये, लिहिण्यामध्ये व्यवस्थित वाटते. म्हणजे अशाच प्रकारे जो शब्दाचा क्रमांक व्यवस्थितप्रमाणे आपण व्यवस्थित प्रकारे लिहितो त्याला वाक्य असे म्हणतात. ज्या शब्दांच्या क्रमांकाला अर्थ प्राप्त होत नसेल तर त्याला वाक्य कधीच म्हणत नाही. जरी आपण दैनंदिन व्यवहारात काहीही बोलतो, लक्षपूर्वक आहे का? मराठी व्याकरण हा भाग वेगळा आणि दैनंदिनीमध्ये आपण काय बोलतो हा भाग वेगळा. आला लक्षात? व्याकरण हा भाग वेगळा आणि दैनंदिन व्यवहारात आपण काय बोलतो हा भाग वेगळा. व्याकरण आपण इथं शिकतो, परीक्षेमध्ये आपल्याला व्याकरण विचारणार आहेत. दैनंदिन व्यवहारात तुम्ही काय बोलता ते तुमचा तुम्ही बघा, पण आम्ही मार्क कधी देणार? जेव्हा तुमचा व्याकरण बरोबर राहणार, तुमच्या काना मात्रा विलांटी बरोबर राहणार, तुमचे फुलस्टॉप बरोबर राहणार, तुमचा स्वल्पविराम बरोबर राहणार, तेव्हाच. बोलण्यामध्ये आम्ही तर म्हणतो गोंदियात राहतो मी, काही वाक्य चुकलंय का? नाही चुकलंय, अर्थ समोरच्याला कळलाय, पण व्याकरण दृष्टिकोनातून हा चुकीचा आहे. आलं लक्षात? व्याकरण दृष्टिकोनातून आपण व्यवस्थित प्रकारे आपल्याला लिहिता आला पाहिजे, व्यवस्थित प्रकारे आपल्याला बोलता आला पाहिजे, अशा प्रकारे आपण ते लिहितो. आलं लक्षात? <coughs> शब्द समजला, वाक्य समजलं.